नमस्कार मित्रांनो, राव तुम्हाला माहीत आहे का, आपण इथं तुळजापूरला गेलतो. आता अक्कलकोट नळदुर्ग रोडच्या चौकात आहो आम्ही. आणि ह्या दोस्तावाची आपल्याला अचानकच भेट घडली बरं का. पाऊस आला होता, मी इकडं आडोशाला बसलो होतो. मग ही मित्र आले आणि Nandu More तुम्हीच का म्हणले. मला धक्काच बसला की अचानक. आई शपथ गणपती बाप्पा म्हणलं, काय मॅटर झालाय, काय झालंय की बाबा म्हणलं, का कोणी सुपारी दिली आहे की म्हणलं उडवाला. आता Nandu More तुम्हीच आहे का म्हणल्यावर मला धक्काच बसला. मग मी चाचपडत चाचपडत म्हणलो, हा मीच आहे म्हणलो. मग त्यांनी म्हणले व्हिडिओ तुम्हीच बनविता का. मग जरा माझा जीवा जीव आला, म्हणला आपले मित्र जायचे आपली व्हिडिओ बनविणारी बरं का. तर बोला त्यांना चार शब्द बोला राव.
तर यांच्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, फॉलो करा इंस्टाग्रामवरती. व्हिडिओ हे खूप भारी बनवतात.
आणि लय भारी वाटलं बरं का ह्यांना पण भेटून. पण सांगायचा मुद्दा म्हणलं तर Nandu More तुम्हीच का म्हणल्यावर आपल्याला लय भीती वाटते बरं का, काय मॅटर घालला की असं वाटते. पण जेव्हा ह्यानी म्हणतील व्हिडिओ तुम्हीच बनवता का, यूट्यूबवर तुम्हीच असता का, तेव्हा आपल्याला कुठं तर जरा बरं वाटतंय. काय नाही बाबा, कसं आहे मित्रांनो, किती बी माणूस सभ्य असलं तर माणसाच्या हातून हे चुका घडत असते त्या. आणि चुका जर घडल्या आणि मॅटर काय घडला तर लय अवघड आहे. हे जी मला लय भीती वाटते, त्याच्यामुळं कसं आहे आपण जरा उरकतच घेत असतो. आणि आता आम्ही इथं अक्कलकोट नळदुर्गला थांबलेलो आहोत. बघा इकडून वाहनं आलेली आहे, ती वरनं पाऊस चालू आहे. तर आम्ही भिजत भिजत ब्लॉग बनवला बरं का. तर ही आपल्याच तुळजापूर तालुक्यातली आहे ती, इथं आमच्या गावाच्या एक 20 किलोमीटर अंतरावर राहते ती, किलच गावची आहे ती ही दोस्त आपली. तर ह्यांचं शिक्षण चालू आहे आणि ही शेती करते ती बरं का. ह्यांना पण शेतीची लय आवड आहे. मस्त मस्त राव आमच्या गप्पा बिप्पा रमल्या. आणि आता आम्ही एका इथं हॉटेलमध्ये चाललो चहा प्याला. तर तुम्हाला तिथल्या पण करामती दाखवतो, बघण्याचा प्रयत्न करा. चला तर आपण निघूया. तर आपण नळदुर्ग अक्कलकोट ह्या रोडवर आलेलो आहोत. आणि ह्या काकाची कॅन्टीन आहे बरं का. आम्ही इथं पाऊस चालू आहे आणि थंडीत व्हिडिओ बनवालतो, तर त्या काकाने आम्हाला ओळखलं आणि म्हणले नंदू या चहा घेऊ आपल्या कॅन्टीनवर. तर राव एक विचार करा, आजकाल जर आपण विचार केला तर कोण कोणाचा फुकट काटा काढत नाही. पण आपली एक ओळख पण बनलेली आहे, त्याच्यामुळं लोक आपल्याला भरपूर ओळखत येते. आणि मस्त मस्त वाटते बरं का ओळखल्यामुळं. तर आम्ही आता चहा घेतो आणि बघत राहा तुम्ही नुसतं. घ्या की घ्या, तुम्ही बी घ्या, घ्या घ्या, समधीजणच घ्या. मस्त राव एकदम एन्जॉय करायला लय भारी वाटतंय. आणि अक्कलकोटला पण तुम्ही येत असाल राव, भरपूर जण इथून अक्कलकोटला जाते ती, नळदुर्गला पण जाते ती. आणि मेन म्हणलं तर हो काय आपली छोटी छोटी जी मुलं आहे ती ना, ही लय भारी व्हिडिओ बघते ती बरं का. आपली टिकटॉकपासून व्हिडिओ बघते ती, ह्यांना लय आवड आहे. तर भैया तुम्हाला आपल्या व्हिडिओबद्दल काय वाटतंय सांगण्याचा प्रयत्न करा. व्हिडिओ बघता का तुम्ही?
बघतो मी.
बघता का?
हॅलो.
<laughs> बोला.
व्हिडिओ एक नंबर असते. आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये फेमस झालेला व्हिडिओ यांचा. आणि आज यांनी तुळजापूर तालुक्यामध्ये हंगरगे पाटील इथं असं आमच्या म्हणजे आमचं गरिबाचं हॉटेल आहे, तिथे यांनी असं एक गरिबाच्या हॉटेल यांचे पाय लागले. ह्याच्यामुळे आता महाराष्ट्रामध्ये यांनी काय फेमस झाले त्यांनी सगळे पूर्ण टोटल. पण यांना चहा चहा कसं वाटलं तुम्हाला भैया?
चहा लय भारी वाटलं राव. आता मी
चहा म्हणजे कसं चहा म्हणजे कसं आहे तुम्हाला चहा?
मस्त राव, एकदम उत्तम उत्तम बरं का.
हा? आणि त्यामध्ये वातावरण कसं आहे? कडक एकदम वातावरण आहे,
एकदम कडक आणि वरून पाऊस चालू आहे.
पाऊस चालू असल्यामुळे सगळं.
थंडी वाजा लागले आणि थंडीमध्ये गरम गरम चहा प्याला लय भारी वाटते राव, लय भारी.
तुम्हाला चहा.
बघा, आणि ह्या काकाचं दुकान आहे बरं का आपलं कॅन्टीन जे आहे ते. ही किल्लारीची दोस्त आहे ती आपली, ही गावातला चतुर्बावड्या. लय भारी वाटते राव इथं, लय भारी म्हणजे लय भारी.
ह्यांचा बी हात चित्र बावड्या, ह्यांचा एक आहे ना हे.
हा हाय चतुर्बावड्या, हाय चतुर्बावड्या हाय.
ह्यांचा बी आहे की.
तर चला मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असला ना तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
करा. चालतंय.
तर ही आपली भया पण लय व्हिडिओ बघते ती बरं का टिकटॉक.
हाय फॅमिली, हाय फॅमिली आपली, हाय फॅमिली आपली सगळी पूर्ण टोटल.
लय भारी राव. चलते, धन्यवाद. तर चला मित्रांनो, आपण आता ह्या अक्कलकोट नळदुर्गवरनं आपण थेट आमच्या गावाला निघालेलोच आहोत. तर मित्रावाला नमस्कार बरं का. निघतोय आम्ही आता मस्तपैकी. चला आपल्या टू व्हीलरकडे जाऊ. आणि ही आपला जवळचा मित्र आहे बरं का, ओळखणारा, साहिल नाव आहे ह्याचं. आमची टिकटॉकपासून ओळख आहे. तर लय भारी वाटलं बरं का भेटून वगैरे मस्तपैकी. इकडं चतुर्बावडा तर काय हात घालूनच घडी घालूनच बसले, त्यात तर काय विषयच नाही. <laughs> तर आपली मस्त मस्त राव व्हिडिओ बघते ती बरं का. तर चला निघालो आम्ही आता. बघत राहा तुम्ही पुढची व्हिडिओ. धन्यवाद.